हॅलो मित्रांनो, आज बी तब्येत लय डाऊन झाली. काल कसं तरी काम केलं, परवा दिवशी तब्येत झाली डाऊन, दिवसभर पडून होतो. आणि आज बी तब्येत झाली डाऊन, दिवसभर आज बी पडून राहिलो होतो मी. आज बी काय थापला नाही चिखल, काल थापला होता कसा तरी <coughs> काल थापला होता, तर आज काय थापाही नाही गेला, तसाच झाकून ठेवला होता चिखल, मी थापलाच नाही चिखल, डबल चवाळा झाकून ठेवलं होतं. सकाळ पाणी मारायला आलो होतो, एक बकेट पाणी आणली होती तिकडून, पाणी मारलं, हे उघडलं, उघडून पाणी मारूस तर आणि हे थोडं पायानं जागा थोडी साफ बी करीत होतो, तर नुसतं नाकातून बी पाणी डोळ्यातून बी पाणी यायला लागलं माझ्या, नुसतं सर्दीनं हिन गँगाडून गेलोय मी. काय झालं की काय नाही की अचानक सर्दी झाली मला, त्याच्यामुळं मग आज आज बी काम बंद पडलं माझं. रोज असंच व्हायला लागल्यावर तर लय अवघड होणार आहे माझं, कारण का की बचत गट आणि हप्ता हे दोन माझ्या मागं आहेत. म्हणजे बचत गट एक आहे आणि एक भिशी आहे, असं मिळून पंधरा दिवसाला भिशी आहे, पंधरा दिवसाला गट आहे. गट आहे भरायचा दोन हजार रुपये आणि भिशी आहे साडेबाराशे रुपये भरायची. ही लय लोड यायला लागलाय माझ्या मागं, काम बंद असलं की माझ्या मागं लय लोड येतं या, काय करावं काय कळना गेलं या. अशात काम बंद असं म्हणलं की लय ही व्हायला लागले मला, म्हणजे लोड यायला लागला या कामाच्या बाऱ्यामध्ये. पुन्हा घरचं बी आहे, घरचं बी खाय पिया बी लागत आहे, दोन हजार रुपये हप्ता लागत आहे घरी बी, दोन अडीच हजार रुपये लागायला आज महागले सगळं. त्याच्यामुळं पहिले गेल्या वर्षी दोन हजारात भागत होतं, ह्या वर्षी अडीच हजार लागायला लागले. तर अडीच हजार लागल्या लागायल्यामुळं काम बी कमी व्हायला लागले. काल थापला होता आम्ही, हे थोडा फड थापला होता, म्हणजे पाच खोरे थापले होते सगळे मिळून. पाच खोऱ्यात चौदाशे पंधराशे झाला असेल ही ठोकळा. सगळ्या पांढऱ्या पडल्यात इटा, ह्या मिठामुळं पांढऱ्या पडल्यात बहुतेक. चौदाशे पंधराशे झाला असेल ही सगळा मिळून. काल उभा केला होता ही, काल उभा केलेला झाला एकवीस तारखेचा फड हे झाला बघा किती, ह्याच्यावर लिहिलेला आहे, माझ्या काय लक्षात नाही, बघतो ह्याच्यावर लिहिलेलं किती आहे. ही झाला बघा, त्यावर वेगळंच लिहिलेलं आहे, पंधराशे झाला ही फड. पंधराशे झाल्यामुळं एकवीस तारखेचा ही एक आहे, वीस तारखेचा आहे. वीस तारखेचा झाला किती, त्यावर लिहिलेलं कट गेलं गडी. वीस तारखेचा कडला लिहिलेला असेल. वीस तारखेचा झाला सतराशे वीस, सतराशे वीस झाला वीस तारखेचा. अठरा तारखेचा अकराशे पन्नास झाला, अकराशे पन्नास अठरा तारखेचा. आणि पुन्हा अठरा पुन्हा सतरा तारखेचा एक असेल. सतरा तारखेचा बघा किती झाला आहे. सतरा तारखेचा झाला चौदाशे झाला सतरा तारखेचा झाले. एवढेच फळ आहेत. एक एक ती दोन तीन चार, तिकडला एक पाच आहे. पाच फळ येते ह्या हप्त्यामध्ये. पाच फळामध्ये एवढा माल होईल आता.
एक अकराशे पन्नास, एक सतराशे असे फळं झाले. तर एक झाला पंधराशे, ते मिळून पाच फळं आले. तर आता ती उभा करायचा राहिला या, ती उभा काय झाला नाही. आता उद्याच्याला मंगळवार आहे, आता उद्याच्याला उभा करावा. आज करायचा होता उभा, तर आज बी दुखण्यानं पडल्यामुळं काय उभा करण्यात आला नाही फडती. आता उद्याच्याला ती ही बी चिखल थापतो आणि ती उद्याच्याला उभा करतो. आता ही एक चावाळा एक पट्टी आतरली आहे. एक पट्टी आतरल्यामुळं इकडल्या साईडला गच होतो काय की इकडल्या इकडल्या साईडला नाही व्हायचा गच, कारण ह्याच्या खाली पट्टी आहे आणि ह्याच्या खाली ही चावळ आहे. इकडल्या साईडचा अर्धा गच होईल वाटायला लागले मला. आज काल टाकलेला चिखल आहे दोन तीन वाजता, दोन तीन वाजता टाकलेला असल्यामुळं चिखल अलीकडल्या साईडकडून गच होईल वाटायला लागले मला. मला थोडी बेजारी होईल, पाणी आणून टाकावं लागेल तिकडून, बकेटीनं पाणी आणावं लागेल. लांब आहे तिकडं थोडं, त्या काळ्या बॅलरमध्ये दिसायला लागले ते काळं बॅलर, त्या काळ्या बॅलरमध्ये पाणी असते, तिथून आणायचं असतं. या चार बकेट आणावं लागतील. आता आजच्या दिवस आराम करतो. आज बी नाही झालं काही कमी तर उद्या दवाखान्यात जावं लागतंय मला. दवाखान्यात नाही गेल्यावर वाटायला लागले वाढत आहे काही की हे दुखणं नसून आहे माणसाच्या मागं बाबा. काम असलं तर दुखणं नसू नये, दुखणं असलं तर काम नसू नये. लय टेन्शन येतंय डोसक्याला, काम बंद, पुन्हा पैसा पाणी बी बंद होतंय यायचं, लय बोर होतंय पुन्हा, म्हणजे टेन्शन टेन्शन येतंय. आता सध्या तर मी टेन्शनमध्ये आहे. आता ह्या हप्त्यात काय काटावे काय घ्यावे काय कळना गेले. उचल बी आहे त्याची, नाही नाही म्हणलं तर साठ पासष्ट हजार रुपये उचल झाली त्या मालकाची, ह्या वीटभट्टीवाल्या मालकाची पासष्ट हजार उचल झाली म्हणायचं. ह्या ह्या वर्षी काय काटली नाही तेवढी उचल, चार पाच हजार रुपये कटले असतील, कारण कामच असं तसं चालायला लागलं या, कधी चालू कधी बंद, कधी चालू कधी बंद. दोन चार वेळेस दुखण्यानं पडलो या. ह्या वर्षी तर मला वाटत नाही सीझन काही चांगलं होईल म्हणून. मला वाटलं होतं ह्या वर्षी सीझन चांगलं होईल, ह्याचे पैसे कटून ह्याच्याकडं आपले काही पैसे निघतील, मग तर असं वाटेना गेले की निघतील म्हणून आपले पैसे, त्याचेच पैसे आपल्या बोकांडीवर निघतील ह्या वर्षी असं वाटायला लागलं आहे मला. हे काम बी मी लय कदरलो ह्या कामाला, सोडून द्यावं वाटायला लागले काम. तर काय करावं, मजबुरी असल्यामुळं करावं लागायला काम. मजबुरी बी तुम्हाला सांगणार आहे सगळी मजबुरी माझी कशी कशी मजबुरी आहे हे. माझी लय मजबुरी असल्यामुळं मी ह्या कामामध्ये अडकलो. मला मिस्त्री काम बी येतं आहे, ते मागं बी व्हिडिओमध्ये सांगितलं होतं मी, तिकडे बी मला करा म्हणतात काम. मग तरी माझ्या तब्येतीमुळं मला काय काम करणं होत नाही तिकडं तेवढं. मी हे भटीवर गुंतलो आहे, माझी मजबुरीच आहे ते अशी म्हणायचं की काम ह्या कामाशिवाय मला इलाज नसल्यासारखं झाल्यासारखं झालं. नंतर कधी सांगेन मी. व्हिडिओ लय मोठा व्हायला लागला, त्याच्यामुळं आता आज काय सांगू शकत नाही मी. एखाद्या दिवशी कधी मौका भेटला तर सांगतो मी. धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ बघितल्याबद्दल thank you. मला सबस्क्राईब लाईक करा, फॉलो करा. भटीवर येऊन बसलो होतो इथं.